श्री स्वामी समर्थ मित्रांनो नमस्कार. स्वागत आहे आपले DESAI DIARIES चिपळूणमध्ये.
पुढचं नाव आहे श्री सुकायदेवी प्रसन्न बलमा फॅन्स क्लब नाथ ग्रुप कामते.
गेल्या ब्लॉगमध्ये आपण कोकण केसरी दोन हजार पंचवीसची तुम्हाला पूर्वतयारी दाखवली होती आणि आज स्पर्धा सुरू होते चोवीस डिसेंबर रोजी. आज आपण मैदानावर आलो आहे, पाहू शकता या ठिकाणी तुम्ही.
चिठ्ठी क्रमांक सत्त्याण्णव.
स्पर्धा थोडा थोड्याच वेळात आता सुरू होणार आहे. या स्पर्धेचा आता शुभारंभ थोड्याच वेळात मान्यवरांच्या हस्ते होतोय. ठिकाण तुम्हाला माहितीच आहे, पेढांबे भराडे मैदान. या ठिकाणी मैदान अतिशय सुसज्ज सजलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. सर्व नंदी या ठिकाणी जवळजवळ आलेले आहेत. आता थोड्याच वेळात या चित्तथरारला सुरुवात होणार आहे.
पुढचं नाव आहे आईगावदेवी प्रसन्न कुमारी श्रीनया समीर शिंदे रियान शेठ मथुर प्रेमी एक हजार एक चिपळूण.
कोकण केसरी दोन हजार पंचवीस रत्नागिरी जिल्हा असोसिएशन बैलगाडी असोसिएशनच्या वतीने ही भव्य दिव्य रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने भरवण्यात आलेली कोकण केसरी दोन हजार पंचवीस तुम्ही पाहू शकताय.
चिठ्ठी क्रमांक चोवीस.
सर्व नंदी या ठिकाणी जवळजवळ आलेले आहेत. आता थोड्याच वेळात या स्पर्धेला सुरुवात होते आणि हा बैलगाडीचा चित्तथरार आता आपण या ठिकाणी अनुभवायला सर्वच अवश्य उपस्थित राहा.
दुसरी चिठ्ठी आई गावदेवी प्रसन्न कुमारी श्रीनया समीर शिंदे श्रियान शेठ मथुर प्रेमी एक हजार एक चिपळूण.
आणि सर्व येत आहेतच, मी पाहतोय पब्लिक खूप येते आणि नंदीसुद्धा जवळजवळ सगळे उपस्थित होत आहेत सर्व.
चिठ्ठी क्रमांक एकशे वीस.
आता थोड्याच वेळात या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत या स्पर्धेला सुरुवात होते.
चौथी चिठ्ठी केदार वागदाई प्रसन्न समृद्धी आमरे प्रीती आमरे आवाशे. चिठ्ठी क्रमांक सोळा. पुढचं नाव आहे श्री स्वामी समर्थ बोरगाव जय हनुमान प्रसन्न खेरडी. दुसरी चिठ्ठी. चिठ्ठी क्रमांक आठ. दुसरी चिठ्ठी आयराम वरदानी प्रसन्न केदारनाथ प्रसन्न प्रेम शेठ कदम बाबा शेठ कदम आवाशी. चिठ्ठी क्रमांक अठ्ठावन्न.
पाहू शकताय सर्व नंदी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि वॉर्मअप चालू आहे.
चिठ्ठी क्रमांक त्र्याण्णव.
मित्रांनो या ठिकाणी या स्पर्धेसाठी या चिठ्ठ्या पाडल्या जात आहेत, या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही.
पंचेचाळीस.
स्पर्धेसाठी या स्पर्धा दोन्ही गटांमध्ये या
पंचावन्न. तिसरी चिठ्ठी कानोबा प्रसन्न सुकाईदेवी प्रसन्न अजित शेठ साळवी मोसाशेठ चौगले. चिठ्ठी क्रमांक एकोणसाठ.
नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत या ठिकाणी आहेत या नंदीचे मालक. सर, आपलं नाव कसं?
तुषार चव्हाण, आलोरे.
तुषार चव्हाण, सरपंच आलोरे.
आलोरे.
आपल्या या नंदीचं नाव सांगू शकताय?
हा आहे स्व- छोटा सोन्या, चोवीस कॅरेट गोल्ड सोन्या.
हा.
हा लोलनचा बैल आहे. आमचे मित्र सागरभाऊ शेळके लोलंद त्यांचा हा छोटा सोन्या बैल आहे.
हा,
हा ट्रिपल हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी अशी मोठी मोठी किताबं त्याच्या त्याच्या नावावर आहेत, असा बैल आहे. आणि अं, महाराष्ट्रातल्या सगळ्या टॉप बैलांबरोबर पळालेला बैल आहे.
होय ना?
हा.
म्हणजे आपल्या मित्रांना या ठिकाणी अतिशय टॉप बैलांचा चित्त थरारमध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि आपल्या दुसऱ्या नंदीचं सर नाव सांगू शकताय?
हा दुसरा जो नंदी आहे तो शंभू, अं, शंभू श- शेणेकरांचा शंभू आहे.
शंभू. हा, होय ना?
ते पण आमचे मित्रच आहेत. गेल्या वर्षी आजगणीची जी फाटी झाली होती त्या आजगणीच्या फाटीवर राज्यस्तरीय मैदानावर दोन नंबर दोन नंबरला उतरलेला बैल आहे हा.
हा,
आणि इकडे कोकणात आमच्या माझ्या नावात पळतो आणि वरती त्यांच्या स्वतःच्या नावावर पळतो.
होय ना? अतिशय या ठिकाणी प्रेक्षकांना अतिशय चित्त थरार हा पाहायला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.
Thank you.
शेठ, ही आज गाडी कोण पळवणार आहे?
हा हा आपला छोटा वस्ताद आहे पिंपळीचा, आमच्या पिंपळी गावचा आहे.
हा हा,
तर अं, पिंपळी बबल्या ड्रायव्हर पिंपळीकर असं त्याचं नाव आहे. आणि इथे आम्ही अं, दोन दिवसापूर्वी फेरा काढायला आलो होतो मागे आठवड्यापूर्वी.
बबल्या ड्रायव्हर पिंपळीकर. हा
तिथं हा होता तिथे की दादा मी गावठी गाड्या पळवतो.
हा
आणि आम्ही म्हणत होतो की वरून ड्रायव्हर आणायचा, वरून ड्रायव्हर आणायचा.
हा,
पण अं, माझं एक मत मत होतं की आपल्या कोकणातला एक कोणतरी पोरगा तयार करायचा.
हो बरोबर आहे.
आता इथं उभा होता, त्याला म्हटलं पळवशील काय गाडी छोटा सोन्याची?
हा हा हा
पण दादा पळवतो बोलला. पळवतो बोलल्यानंतर आम्ही असंच त्याला गटाला त्या परवाच्या ज- ह्याला रामपूरच्या पाटील जो आम्ही दोन नंबर केला त्या पाटील त्याला म्हटलं तयार क- प- पळवशील का, तो पळा- पळवायला तयार झाला.
हा हा
आणि गटात ज्या पद्धतीने त्यांनी गाडी काढली त्यानंतर आमचा एवढा विश्वास बसला आहे की त्याला आता ह्या पूर्ण वर्षभर त्याला आम्ही त्याच्याकडून गाडी पळवून घेणार आहे.
हा, होय ना?
हा.
कसं काय कसं काय वाटतंय तुम्हाला आज?
आज म्हणायला गेलं तर लय चांगलं वाटतंय, कारण की कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की म- छोट्या सोन्याची गाडी आणायला येईल.
हा, होय ना?
पहिली गाडी सगळ्यात आधी मला आमचे गुरुवर्य बिरू ड्रायव्हर आहे, त्यांनी गाडी एक आणायला दिली होती.
हा हा
अं, आपल्या यांची रमण शेठ भोजने त्यांचा वजीर, त्याची गाडी आणली होती तेव्हा पहिल्यांदा.
हा हा, होय ना?
तेव्हा त्यांनी पहिली गाडी ती मला दिली होती वजीरने बटरची द दवडण्याच्या मैदानात.
हा, होय ना?
होय
मग आज या ठिकाणी तुषार शेटने आज आपल्याला या ठिकाणी अतिशय मोठी सुवर्ण संधी दिलेली आहे आणि या सुवर्ण संधीचा अतिशय सोनं करा, सोन्याचं सोन्या आणि सोनं या सगळे सगळं आम्हाला संध्याकाळी सोनंच पाहायला मिळणार आहे.
होय होय, शंभर टक्के.
आणि तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
बैलगाडी संघटनेला सहकार्य करण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व पोलीस बांधवांचे, भगिनींचे या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत आहे. सर्व पोलीस अधिकारी प्लीज आपण व्यासपीठावर या. या या सगळे पोलीस अधिकारी या.
एक ते दहा मध्ये राहिलेले या ओपनचा निकाल रेषेवरती या. या ठिकाणी सायरन दिला, शिस्त लागली पाहिजे.
संघटनेचे अध्यक्ष विनायक महाराज पिटले, सॉरी संघटनेचे खजिनदार विनायक महाराज पिटले यांच्या शुभ हस्ते पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान होतोय.
आणि आपण शिस्त लावली तर या ठिकाणी या मैदानाला.
राहिलेले उचला पाय उचला, येऊ द्या पटपट गाड्या येऊ द्या. आणि अकरा ते वीस वाले गाड्या झुपायला घ्या.
चला पंच पॅनल
रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनच्या तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि गट क्रमांक एक या मैदानाचा वळला निशान उभं राहिलं आणि एक सुटण्यासाठी सज्ज आहे.
मी रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनचे अध्यक्ष स्वप्नील दादा शिंदे आपणास विनंती करतो की आपण सन्माननीय सुरेश शेठ केतले यांचं या ठिकाणी येतो.
आता पहिला फेरा या ठिकाणी सुरू होतोय.
पाहायला मिळणार आहे कोण होणार पहिला गट विजेता.
या स्पर्धेची पहिला फेरा आता लगेच सुरू होतोय. पाहू शकता सर्व बैलगाड्या तिकडे गेलेल्या आहेत आणि पहिला
सन्माननीय सुरेश शेठ केतले यांचं या
या
फेरा सुरू होतोय.
ठिकाणी
मैदानातला
पहिला
रत्नागिरी जिल्हा असोसिएशनच्या वतीने
पहिला गट सुटला आणि पहिल्या गटामध्ये अशी लढत चालू झाली.
पहिला गट सुटला तुम्ही पाहू.
सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत आहे.
सन्माननीय स्वप्नील शिंदे यांच्या शुभ हस्ते
कोण कुणाला कमी नाही. रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित असलेलं भव्य आणि दिव्य मैदान.
पहिला फेरा मित्रांनो सुरू आहे, पाहू शकताय.
आणि या मैदानातला गट क्रमांक एक पळतंय आदत.
पहिला फेरा बघा, पाहू शकता अतिशय तुरस आहे.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. दोन हजार पंचवीस सुटला या मैदानातला दुसरा गट सुटला, ज्या गटामध्ये या ठिकाणी पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्यांच्या कसा धुळा उडतोय. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या डोळ्याचं पारणं पेटणारी काटाकीर लढत चालू आहे. कोण होणार दुसरा गट विजेता सेमीसाठी मात्र अतिशय सुंदर अशी लढत झाली. पलीकडे होती.
बघा छकडा खाली चाललेला आहे. प्रेक्षक या ठिकाणी खूप संख्येने उपस्थित. एवढं ऊन असून सुद्धा या ठिकाणी आमचे मित्र सुद्धा अजिंक्यजी कोलगे सुद्धा आलेले आहेत. अजिंक्यजी स्पर्धा पाहायला आलाय, खास सुट्टी घेऊन आलाय का आज?
नमस्कार. होय होय, सुट्टीच घेऊन आलेला आहे.
होय ना?
अतिशय सुंदर स्पर्धा, चांगलं नियोजन, छान छान.
हा, नियोजन पण छान आहे. <laughs> प्रेक्षक या ठिकाणी सगळ्यांनी ऊन खूप लागते, त्याच्यामुळे सर्वांनी उन्हाचे सक्सेस आणि नाना शेटनी टॉवेल डोक्यावर घेतलेला आहे. <laughs> पण स्पर्धेचा आनंद हा घ्यायचाच आपल्याला या ठिकाणी. अतिशय चांगल्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित झालेल्या आहेत आपल्या कोकणामध्ये सर्वांसाठी आणि सर्व प्रेक्षक वर्ग या ठिकाणी याचा आस्वाद घेताना तुम्ही पाहू शकताय. खूप लांबून लांबून बैलगाड्या आलेल्या आहेत.
हा बघ, इकडे इकडे समोर हात बघ वरती केला, हा बघ दिसतोय की? हा बघ मोबाईल पण वरती आहे. सरळ सरळ आहे, सरळ इकडे इकडे ह्या साईडला लेफ्टला लेफ्टला.
ठिकाणी आलेलो आहोत. या नंदीचे मालक आपल्या सोबत आहेत. आपलं सर नाव कसं?
विशाल कामते.
आपल्या या नंदीचं नाव कसं काय? बकासूर. या नंदीचं आपल्याला करिअर थोडक्यात सांगू शकता आपण?
सांगते. हा बैल आपला प्रॉपर संभाजीनगरला पळत होता चाळीसगाव सिटीला.
हा,
दोनदा जास्त बैल पळायचा आणि तीन फेरे त्यांच्या इकडे मोठं मैदान होतं तेव्हा दोन नंबर केला होता बैला.
दोन नंबर केला होता.
म्हणजे मोठं मैदान होतं ते.
मोठं मैदान होतं. आपण कुठून आलात?
आता मी इथला प्रॉपर कोळकेवाडीचाच आहे, चिपळूणमधलाच आहे.
कोळकवडीतलाच आहे, चिपळूणमधलाच आहे.
बैल संभाजीनगरचे, तो आता आम्ही घेतला विकत.
विकत घेतलाय. आता याचा कधी आता याची आता हे आहे
हा घाटी झाली, घाटी झाली की आपले.
गाडीनंतर आपल्या हा गावठीचा फेरा सुरू झाल्यानंतर आहे. आमच्या DESAI DIARIES कडून आपणास या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. सगळे बकासूर प्रेमी या ठिकाणी आहेत.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
गटामध्ये या ठिकाणी भाग घेण्यासाठी नंदी आलेले आहेत. त्या नंदींची या ठिकाणी आपण कुठून आलेत आणि नंदीचं नाव जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव कसं सर?
आबाडावर आबाजवाडी.
हा, आबाची वाडी. आपल्या नंदीचं नाव कसं काय?
म्हणजे ना आपल्या काय बरं
चित्तर. चित्तर. चित्तरचं थोडक्यात करिअर वगैरे आम्हाला सांगू शकताय?
करिअर म्हणजे तो पब्लिकला लागो, बैलाला लागो, गाडी नाही सोडत.
हा, गाडी नाही सोड.
चिकन नाही म्हणलं एक एक नंबर फाटी असला सहा नंबरच्या फाटीचे ध्यान असतं त्या गाडीवरती, आणि तेवढी गाडी बघून पळतून पब्लिकला तर बापच आहे तो, विषयच नाही.
होय ना? हा, बाप आहे.
आणि त्याच्यात एवढी पण टक्कर द्यायची हे धमक आहे की आडघाटीला सुद्धा तो टक्कर देऊ शकतो, असं पळ आहे त्याचा.
हा हा, या ठिकाणी आडघाटीला सुद्धा टक्कर देण्याची ताकद या ठिकाणी आहे.
दिवस ताकद आहे त्याची, आणि तो पळतो म्हणा आडघाटी बैलावर.
पळतो या ठिकाणी.
हां,
आणि आजचं मैदान तुम्हाला कसं काय वाटतं इथलं?
आजचं माझं म्हणजे मस्त आहे, एक नंबर चांगला आहे नियोजन वगैरे मस्त वाटलं.
नियोजन चांगलं वाटतंय?
हो, एक नंबर मस्त नियोजन, मस्त असं एक नंबर.
कोकणातून कसं वाटतंय तुम्हाला? कोकणातलं पब्लिक नियमात राहतंय काय पुढे जातंय?
राहते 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 समजदार पब्लिक, असं काय नाही.
राहतंय ना समाजात?
हां,
नाहीतर काय बैलांच्या आडवं वगैरे गेल्यानंतर खूप प्रॉब्लेम येतातच.
नाही जरा कळत नाही मोर्चा माणसांना, पण ते समजदार आहे पब्लिक, चांगले आहेत माणसं.
होय ना? आपणाला या ठिकाणी आमच्या DESAI DIARIES कडून या बैलाला आणि आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. नमस्कार, आपल्यासोबत या नंदीचे मालक आहे. सर, आपलं नाव कसं? धीरज सुधाकर जाधव. आपल्या नंदीचं नाव चित्तर. म्हणजे पहिल्यापासून आपल्याला बैलगाडी शर्यतीचा शौक आहे काय? हा, मग आतापर्यंत हा बैल आपल्याकडे कधी आलाय?
हा बैल आपल्याकडं
सहा सात महिने झाले आतापर्यंत. म्हणजे मैदान कोणते आता इथं आता आपण या स्पर्धेमध्ये कोणते भाग घेतला का आता सध्या? कुठं घेतलेला? पाथर्डीमध्ये, रामपूरमध्ये. म्हणजे मला वाटतं मागच्या महिन्यात झालं. हा, आता झालेलं आहे रामपूरमध्ये. बक्षीस म्हणजे गुलाल त्यांनी उधळलेला आहे. आणि आमच्या DESAI DIARIES कडून आपणास या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा स्पर्धेसाठी. धन्यवाद सर. हा हो, लाईव्ह करायचं आहे ना, व्हिडिओ व्हिडिओ बनवायचं. लागेल लागेल लागेल, लागते लागते.
दोन वरून धावली गाडी गावदेवी श्रीनया समीर शिंदे चिपळूण आणि तास क्रमांक
शेठ कसं काय चालू आहे? व्यवस्थित नियोजन चालू आहे ना?
व्यवस्थित नियोजन चालू आहे.
तीन वरून धावली गाडी बॉबी ग्रुप
सगळ्यांची मेहनत अगदी यशस्वी झालेली आहे.
हा, सर्व या ठिकाणी आयोजक या ठिकाणी अतिशय मेहनत घेताना पाहत पाहू शकताय तुम्ही.
रामशेठ राजेश शिर्के वेळे. या दोन्ही गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल आहे.
सर्वांचं या ठिकाणी अतिशय चांगला बंदोबस्त आहे.
दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
स्पर्धा अतिशय रंगतदार होत आहे. काटेकी टक्कर चालू आहे सर्व मला वाटतं बैलगाड्यांमध्ये.
दोन्ही बैलगाडी मालक आपल्या बैलांची नावं सांगून जा.
शंभर टक्के.
शंभर टक्के स्पर्धा एकदम चांगली होणार आहे आणि चांगलीच चालू आहे. सर्व आयोजक या ठिकाणी मेहनत घेत आहेत. ग्राउंडवर, मैदानावर तुम्ही पाहू शकताय. कोणताही या ठिकाणी पब्लिकमधून कोणताही आतमध्ये येऊ नका, कृपया आपल्या जीवाची सुद्धा काळजी घ्या सर्वांनी. या ठिकाणी आम्ही सांगतोय, खेळ चांगला होतोय, सगळं चांगलं होतंय, फक्त आपण आपल्या जीवाची काळजी घेऊन स्पर्धेची या ठिकाणी आस्वाद घ्यायचा आहे. सर्व आयोजक या ठिकाणी अतिशय चांगला ब देखरेखीत ही स्पर्धा पार पडतायत, तुम्ही पाहू शकताय. कोकण केसरी दोन हजार पंचवीस.
सामना गाडी सामना आहे.
लढत पाहायला मिळणार आणि सुटला या मैदानातला तिसरा सेमी सुटला, ज्या सेमीमध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यांच्या कसा धुळा उडतोय. लाल भडक धुळा आणि त्यात पांढरी शुभ्र बैल आणि त्यात होणारी अतिशय सांगितलं. अनुभव सुंदर अशा गाड्या पाहतात, कोण कोणाला कमी नाही. कधी कमी समजायचं आणि कमी लेखायचं नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. कधी काही.
चला निशाणी पंच अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. कोण कोणाला कमी नाही. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर. तिकडे स्वप्नील मध्ये साहिल आणि स्वप्नीलचा निर्विवाद वर्चस्व. निकाल होतो या ठिकाणी. तास क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक चार वर धावलेली गाडी. चार गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर अशा या तांबड्या मातीतली बैल पळतात. कोण कोणाला कमी नाही. दोघात जबरदस्त लढत आहे. अतिशय जबरदस्त लढत. इकडे मुन्ना, तिकडे अजून एक नामांकित ड्रायव्हर आणि निर्विवाद वर्चस्व. सहा सुटला. सुंदर अशा गाड्या पाहतात. संध्याकाळच्या वेळेला सुटलेला हा सेमीफायनल क्रमांक तीन. अतिशय सुंदर वाजवणे धुरळा उडतोय. एक बाद झाला, दोन बाद झाले, चौघांमध्ये लढत आहे. आणि या ठिकाणी राजू स्वप्नील, स्वप्नील राजू आणि राजूचा निर्विवाद वर्चस्व निर्वाद आहे. निकाल
सुप्रसिद्ध समालोचक बबलू देसाई.
पहिला सेमीफायनल सुटला. चार गाड्यांमध्ये लढत आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? सुंदर अशा तीन गाड्या पळत आहे. अतिशय सुंदर गाड्या पळतात. कोण कोणाला कमी नाही. कोण होणार फायनल साठी पात्र? इकडे साईला, तिकडे रामा, तिकडे स्वप्नील आहे. लढत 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 चालू आहे.
शेवटच्या क्षणाला टाप टाकला का?
मानकरी चार गाड्या पळतात. चार गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर असा धुरळा उडतोय आणि या ठिकाणी दोघात जबरदस्त लढत आहे. मुन्ना रामू, मुन्ना रामू, रामू मुन्ना. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
तीन मध्ये लढत चालू झाली.
चार
सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी डोळ्याचा पारडा पेटवली काटाकीर लढत चालू आहे.
अतिशय जबरदस्त.
सुंदर अशी गाडी पळते. गोट्या आणि शंभू.
ऋतिक ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व.
या ठिकाणी निकाल.
तर मित्रांनो, आता लगेच आता फायनलचा फेरा सुरू होतोय.
आपले दिलीपराव शिंदे पेढांबे, सचिन दादा चाळके लोटे यांचा या ठिकाणी बॉल मैदानात आला आणि त्याच्याबरोबर
फायनलसाठी पहिली गाडी गेलेली आहे त्या ठिकाणी. फायनलसाठी या ठिकाणी बैलगाड्या निघालेल्या आहेत, खाली पाहू शकता तुम्ही.
राहिलेली बैलगाडी मला गाड्या येणार आहेत का? येत आहे का? राहिलेली बैलगाडी मला येणार आहे का? राहिलेले बैलगाडी मला गाड्या येणार आहेत का? राहिलेले
आंबेरेवाले माईक जवळ या, आंबेरेवाले.
स्वामी समर्थ समर्थ समीर मोरे बोरगाव यांचा या ठिकाणी घरचा साज डबल हिंद केसरी लक्ष आणि अर्जुनची गाडी, ऋतिक ड्रायव्हरची गाडी या ठिकाणी मैदानात आली. शंकर मैदानात आला. हिंद केसरी विला ड्रायव्हर बत्तीस शिराळकरांची गाडी.
झेंडा पंचांना अप्रतिम सहकार्य केलंय आणि त्यांच्या जोडीचे बाबूशेठ शिर्के, बाबूशेठ शिर्के, जयशेठ शिंदे दोघांनी व्यासपीठावर या.
हा करा सत्कार करा.
झेंडा पंच आपणही व्यासपीठावर या. त्याचबरोबर दिनावर शेठ खान आपण पुढे यायचं, आपलाही सन्मान होणार आहे. झेंडा पंच जयू शिंदे आणि बाबूशेठ शिंदे.
सहा सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा या ठिकाणी संपन्न झाला.
ओके ओके, शूटिंग करतोय मी.
मानकरी स्वामी समर्थ कृपा समर्थ समीर मोरे बोरगाव. चला बोरगाव या. यानंतर सचिन शेठ चाळके, आपण पाच नंबरचं बक्षीस द्यायला पुढे या. सचिन शेठ चाळके आणि त्यांच्या जोडीला मनोज शिंदे. सचिन चाळके आणि मनोज शिंदे दोघांनी द्या. त्यानंतर चौथ्या नंबरचं पारितोषिक महेश शिंदे आणि अजित.
हे सोनू टाळ अंधारात नाचू डीजे लावून.
आणि घाटी गटातला चार नंबरचा मानकरी समीर शेठ तुकाराम कदम आवाज पारितोषिक देण्यासाठी निलेश शेठ देसाई पुढे या. निलेश शेठ देसाई आणि सेक्रेटरी पिंट्या घाट दोघांनी तिसऱ्या नंबरचं बक्षीस द्यायचं आहे. यानंतर दुसऱ्या नंबरचं पारितोषिक देण्यासाठी
हा घ्या, हा घ्या तिथे उभा.
आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी अध्यक्ष स्वप्नील दादा शिंदे, आजच्या मैदानाच्या नियोजन कमिटीचे अध्यक्ष राजेंद्रजी साळवी आणि कार्याध्यक्ष अजित शेठ साळवी. अजित शेठ या. आपण निकम सचिन माने खेळडी दरवटले सुंदर आणि वजीर एक नंबरचे मानकरी. यानंतर लगेच गावठी गटाची पारितोषिक दिली जाणार आहे. गावठी गटाचं सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जाणार. स्टेजवरचा लाईट का बंद केलाय? माईक चालू आहे आणि लाईट कसा गेला?
कसा गेला बघा.
कुठली वायर हल्ली बघा जरा साऊंड वाले. पारितोषिक दिलं जाणार आहे. मी सेक्रेटरी सूरज घाग आणि खजिनदार विनायक पिटले बुवा दोघांनी पुढे या. यानंतर गावठीचं चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक, चौथं पारितोषिक. त्यानंतर श्यामकांत शिंदे आपण पुढे या प्लीज. श्याम शिंदे, श्याम शिंदे आपण पुढे या. मनोज शिंदे आपण पुढे या. मनोज शिंदे तिसऱ्या नंबरचं बक्षीस द्यायचंय.
पारितोषिक राजेंद्र साळवे आणि स्वप्नील दादा शिंदे, स्वप्नील दादा शिंदे आणि राजेंद्र साळवे. स्वप्नील दादा या पुढे जरा, दोघांनी द्या एक नंबरचं. शिरवलीकरांचा देवा आणि आगवेकरांचा पक्षा. सर्व विजेत्या गाडीच्या चालकांचं मालकांचं पुनश्च एकदा.
नमस्कार मित्रांनो, DESAI DIARIES मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी रत्नागिरी बैलगाडी असोसिएशन अ, भव्य अ, हिंद अ, कोकण केसरी स्पर्धा या ठिकाणी संपूर्ण व्यवस्थित पार पडली आणि या सर्व अ, कमिटीचे सर्व अ, पदाधिकारी आणि या कमिटीचे अध्यक्ष या ठिकाणी आपले सोबत आहे स्वप्नीलजी शिंदे. स्वप्नीलजी, आजची स्पर्धा अतिशय चांगल्या रीतीने पार पडली, कशी काय वाटते तुम्हाला आजचा आजचा हा कार्यक्रम?
रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनचं कोकण केसरीचे तिसरं पर्व होतं आणि आज अ, मैदान साडेबारा वाजता चालू झालं आणि बरोबर उजेडामध्ये साडेसहामध्ये दोन्ही फायनल झाले. आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, नियोजन समितीचे अध्यक्ष राजेंद्र साळवी काका आणि आमचे कार्याध्यक्ष अजितदादा साळवी, उपाध्यक्ष अ, सतीशभाऊ आंबरे, सावर्डे काका आणि बाकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, अ, अजित बट्ट्या शिंदे असतील, सतीश जांभुरके असतील, नितीन राजे शिर्के असतील, माझ्या सूरज घाग असतील, आमचे विनायक बुवा पुटले असतील, पिटले असतील, ह्या जी सर्वांनी आणि माझ्या सर्व आजीव सभासदांनी पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ हेच आहे की आज एक यशस्वी अ, बैलगाडाचं पर्व आम्ही पूर्ण केले.
तिसरं पर्व दोन हजार पंचवीस मधली अतिशय सर्वात जास्त काटेकी टक्कर झालेली या ठिकाणी भराडे गाव गावातली या ठिकाणी स्पर्धा अतिशय चांगल्या रीतीने पार पडली. सर्व या ठिकाणी आयोजकांचं आहे- आपण या ठिकाणी सर्वांतर्फे या ठिकाणी धन्यवाद मानूया. धन्यवाद सर. आणि काय बोलायचं आहे सर?
धन्यवाद. अ, काय नाही, इथे जे या बैलगाडी शर्यतीमध्ये आज म्हणजे कोकणात इतिहास घडला या मैदानावर, कारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही जेव्हा दोन हजार वीसला ही बंदीनंतर शर्यत चालू केली त्यावेळी पस्तीस ते चाळीस गाड्या पळत होत्या.
हां,
त्याच्यानंतर गावठी वगैरे सगळं घेऊन आज इथे एक विक्रम घडला की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घाटी गटामध्ये एकशे एकोणचाळीस गाड्या पहिल्यांदा पळाल्या आणि गावठी अ गट आणि ब गट अशा एकशे दहा गाड्या म्हणजे जवळजवळ अडीचशे गाड्या कोकणाच्या बैलगाडीच्या इतिहासात पहिल्यांदा पळाल्या. आणि जेव्हा कोकणच्या बैलगाडीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी या मैदानाची आणि या असोसिएशनची नोंद ही इतिहासात घेतली जाईल.
हो, नक्की नक्की. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.